तर मित्रांनो, आमच्या इथं आहे आता गणपती बाप्पाचा महाप्रसादाचा कार्यक्रम. त्याच्यासाठी आम्ही पोरं हे हरासातून माल आला आणला आहे पवीन भाऊनं. आणि हरासातून माल एवढा स्वस्त आणला शेतकऱ्यापासून.
लागन मला इकडे धोके घेऊन राहिले.
आणि इथं जर आम्ही त्यांना आणला आलूचा कट्टा आणला डायरेक्ट पंधरा पंधरा रुपये किलोनं आणला ना पवीन तो आलू.
कांदे खराब होते. आलू लोकांना
नाही सांगायला लागते आपल्या लोकांना माहीत झालं पाहिजे ना, आपण थोडं विकायला लागलो. तर पंधरा रुपये किलोनं आलू आणला हरासातून. आणि इथं लोक केवढ्याचा विकायला लागला माहीत आहे? चाळीस रुपये किलोनं. म्हणजे काहीच्या काही भाव. विचार करा शेतकऱ्याचं किती नुकसान आहे. एवढं हरामीपणा सुरू आहे. नाही काही अर्ध्या किमतीत तर घ्या त्याचा माल वीस रुपयानं घ्यायचा नाही रे पवीन. म्हणलं पंधरा रुपयात त्याच्यावाली अडतही कट्टे म्हणलं, म्हणजे की दहा रुपयाचाच पडा लागला नियमानुसार ते. किती नुकसान आहे त्या इथं. काय मग दहा रुपयात काय हो मग तेच ना,
शंभरावर दहा रुपये घेते. सहा किलो सात किलो.
किती नुकसान झालं. मग आम्ही आलू दुसरीकडून आणले ते चाळीस रुपये किलो आणि ते वापस दिले. त्याच्या बदली दुसरं सामान घेऊन आलो, त्याच्यातही दहा रुपयाचं नुकसान झालं. दहा रुपयाचं भावनं चाळीस रुपयाचं टाकायचे तीसच रुपयाचे शेंगा घुसवल्या त्याच्यात. जाऊ दे.
ए धिंगाणा नको करू गोप्या.
त्याला कापून घ्या ना, पानं पानं कापणं त्याचे आणि इकडं कापून देतो. ते इथं दे. आणि इकडं.
आणि हे गोपाल तर लयच मस्त्या करते आमचा.
चल गोबी निसला वळ.
आणि
पॅन पान कसं वरतं कुसते.
हे आण ना इकडं. हे कोबी कोण आणली?
हाय सांबार काय करू मग आता?
धुवा लागते त्याला चांगला. एक काम कर, ही भेंडी कापू का इथून?
अरे आई कुठं गेली रे?
पण नाही ते कशाला खराब होते
आई आई
खराब होती.
म्हणलं, भाजीत टाकायच्या वेळेस धुवा
नाही, बुडा बुडा
आता नाही, जेवढं
लागते.
बुडा
जेवढं तुम्ही हे करता ना इथे कापतो नाही इथून.
खराब होईल ना मग ते.
हा बुड हो, बुड कापल्या काय गाठा आहे नाही.
हा तसं करा, धुवाचं काम नाही मग.
मग त्याची मया मरून जाईन ना मया.
का होती मिळायचं
मग मग ते मरून जाते ते.
जिवाळा म्हणायचा आहे का तुम्हाला?
नाही मयाच मयांची वाळा एकाच होईना हो म्यारे. <laughs> का रे पॉईंट नाही
त्याले मया लावलेली मयाला राहत.
आणा मी कापतो पट पट.
हे याच्यामध्ये पॉईंट लय पटापट कापते ते.
तू एक काम कर ना बाबू पहिले.
ऐ, कोबीचे पत्र का
जाऊ दे रे. हा खाली चाकू करा पहिले चाकू.
थांबा देतो त्याला.
आम्हाला कापता येते नाही. आम्हाला ते जाय, जाऊ द्या, पावसू द्या.
काय वे पत्र्या?
काय दिले
मित्रांनो आमचा क्यूटचा बाळपा खराब भाजी याच्यात टोपल्यात टाकली, त्याच्यात जाऊन बसला हे.
ए
खराब नाही, ती चांगली आहे.
बघा मित्रांनो हे कार्टून करत जाऊन बसलं टोपल्यात.
आम्ही गोबी निसून राहिलो होतो आणि त्याच्यात जाऊन बसला.
भैया
आता गोबी काय कामी आहे का? आता फेकून द्यायच्या कामी
गेली वाया.
काहीच काम नाही, गेली वाया.
बसला त्याच्यात. हा ते गोबी एवढी मोठी गेली ना माया, पागल उठ मूर्ख, त्याच्यात जाऊन बसला.
एवढा बम मासाई
आम्ही सगळे तिकडे कामात, हे इथे येऊन बसलं.
मारत असते का हो?
मी टाकून आणल्या का झोपली झोपलं का त्याला? आणि ते.
ए कल्ला.
इथं जागा आहे थोडीशी.
अरे गोपाल पाहिजे तू <laughs> बालभावले सांगून गेले पकडून आणले खाली.
नाही तुम्हाला पाणी लवकर येतं. तुम्हाला जरा तडकू द्यायला लागते पाणी.
आवाज येले म्हणलं कॅटरस वाल्यात दिसते म्हणलं समूह.
पण यांनी सांगितलं कोणा?
काय माहित मग काय तर आजीला सांगितलं होतं वाटते फक्त आबाजी आले त्याच्या वाटणीचे.
गोपाळ पात्रवाडी तर भात भेटतं का इथे भात?
अरे राहुल आला एवढ्या लवकर.
मग जेवायला वेळ झाला तर लवकर यायला लागतं. खूप मोठं जेवण
आरामशीर जाय हा
आणि का आउटलाईन चालू वर ते विचार निघायला सगळं पाडलं.
बेबी डाल तिले बरोबर धरून ने.
सदर पाडलं का? हो. व्यक्ती काय नाही करणार.
हा सब
पाण्याची मनात सांगते ना.
नाही रे अरे ते स्पेशल आम्ही पाडलं छत्र. हो हे जे म्हणता ना तू तिथून जाय नाही पाणी पुरं अटके म्हणून ते लोकायले पाय धुवून तिथं शावर.
डाक पाहिजे बा. पाय धुवून म्हणजे शावर घेऊन या.
हे गोमित्र होय गणपती बसला ना आमच्या इथं म्हणून ते गोमित्र होय. नाही रे तिथं गाय मानून आहे ते, ते गोमित्र सोडा लागली आणि हे तुमच्या पायावर पडा लागली, शुद्ध होऊन या लागले तुम्ही आहे ना बा गोमित्र होय ने.
घंटे वर गाय शुद्ध होऊन या.
मग इथं हातपाय धुवून याच लागते. आई कुठं गेल ते गोमित्र होय म्हणलं.
फोटो घे रे.
नाही नाही ते सोन दिदी घेते.
असं होय का ते पाय वाजवायचे?
हो पाय जातोय ते असं आहे ठिकाणी
माणकी आंब्यासारखं नाही. हो, पाय धुवून या.
मानकी आंबा सारखं मानकी आंबा.
माणकी कोण रे एमटी?
अरे नितीन भाऊ हे धार तर एवढीच आहे सध्या, नाही टर्रावून पाणी येते ना, हे एवढी ठोकई दारा राहते असं पायाखाली असं तर्र लागते पायाले, एवढी जोरात राहते.
भरला खरंच
मग काय शस्त्रकुंडाचं धरण एकरा आले नाही बोल ना मग.
हा? अरे बाबा आज आणले ना तिथून सब आणलं, ते कांद्याचा कट्टा आणला, काकडी आणली, सब तिथून आणलं. आणि हे त्यांना आणले भयाडानं. अरे बा हा हो
बरं आहे.
मग खराब होते आता ते,
काय खराब नाही कधी.
पोळी मोजू द्या किती आहे.
त्याची हे करते ना चिप्स.
एवढं मोठी मग तर घरीच का आपल्याला घ्यायचा काम नाही दहा रुपयाचा.
मग काय ते
अरे दिदी इकडे.
दिलू खूप नाराज आहे.
चौदा चौदा आहे वाटतं. चौदा का पंधरा.
तू माझ्या घरी आली होती का?
समूह आबाजीले त्यांना जेवाले भात गीत जरासा फुरका मारता का आबाजी? पहा आमची आबाजी कशी फुरका मारते. याचा अर्थ कढी चांगली झाली <laughs> आहे ना? हो चांगली नाही पण कढी तर चांगली झाली. उन्नू कुठं आहे? म्हणलं नाही पोळ्याचा खर्च, दिवाळीचा खर्च, कायचाच खर्च, बनेलाच घ्या लागते फक्त, शर्टाचं कामच नाही. नाही का? कुठे पाय ना बनेलवरच जाते.
अरे बाकीच्या कॅसेटाचा खर्च किती आहे मा माग?
काय घ्या शर्ट हा
दोनशे अठ्ठ्याऐंशी कॅसेट आहे का? काही काही काय साधं समजतं का?
ये फक्त नावालेच आहे आणि एकही मागा लागत नाही. आणि आबाजीच लाग, आणि आबाजी कोणाच्या माग लागते?
संजय दत्त रेकॉर्ड तोडले
कॅटरस वाल्याच्या.
ते काहीच नाही का माझ्यासमोर?
नाही का?
ते काय आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी,
अरे बाबा,
संजय दत्तले किती होत्या?
तीनशे बारा कमी,
संजय दत्तले तीनशेच्या वर आहे म्हणलं.
तीनशे बारा कमी. आता तीनशे होतील पुढच्या वर्षीपर्यंत.
अजून आहे का ते लिस्ट मध्ये?
हो मग
काय वाढतीवर आहे काम?
आणि ते तीनशे धनी बिन एका दिवशी भरलं पिणार नाही आबाजीले. आबाजीची आबाजी पशी बनेलही राहणार नाही, पॅन्डही राहणार नाही, <laughs> जे आहे ते राहणार नाही.
राहणीमान तसं आहे, राहणीमान तसं आहे.
नाही मग मग सर्व
साता समुद्रा पलीकडून सदुभाऊ आले इथं आमच्या इथं.
मेहरबान
नाही रे, साता समुद्रा पलीकडून आला ना तू?
हो.
मग फक्त माझ्यासाठी.
फक्त असं ते बी मी आलो म्हणून येते म्हणतात ते
आणि राहुल तर बाबा पुरातून वयात आला आता.
पुरा पारातून पावसा पावसाचा लोट आला.
मग काय तर मूर्तिकार विकी भाऊ उईके आमच्या इथं स्पेशल आले जेवण करायला, काऊन की आमच्या इथं गणपती बाप्पाचा महा कार्यक्रम होता प्रसाद घेण्याचा. तर मूर्तिकार आज बिमार पडले. काऊन पडले? काऊन की एवढ्या मोठ्या मूर्त्या होत्या.
गोपाल वाढून राहिला, ती पोरगी मारता का म्हणते आता?
<laughs> कोण म्हणते?
वाढूनच राहिला ते पोरगी म्हणते गोपाल मारता का म्हणते आता.
<laughs> कोण रे गोपाल, एवढं वाढतं का?
हे पाय तसा तू आला गेला पसंत किती की नाही. म्हणून त्याने मी आम्हाला टीचरची आई हो म्हणलं, ओळख ठेवा म्हणलं.
पण बाबाले म्हणलं होतं म्या, तर बाबा गेले नाही आपले.
हो हो. बारावीचे लेकरं स्वतः शिकवते त्याले.
लेकरासोबत बोलायले बोलले का झालं मग जाऊ दे, निपटलं मग.
आणि त्याच्या इकडे सांगायला नव्हतं आपल्याला टीचर, मी तुमच्या घरी येतो घर पाहायला.
मला जाणं योग्य नाही वाटलं ते. हम्म.
म्हटलं ना, आम्ही जेवायला येतो, आम्ही जेवायला येतो.
घ्या घ्या.
कागद ए दिदू बाळ, मधाचं सिंहासन टाकलं तू. आता मी सुद्धा जेवण करणार.
ये रे जेवण करायला, कोकण जेवण करायला बोला.
कस झाला भात? कसा झाला सोन दीदी? गाता भैया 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 काहीच नाही. गोपाल
लावलंच दिसते पाहिजे.
जमलं का? दुग्गू पाहिजे तिचा दुग्गू.
ए कोणत्या त्यांनी पात्रपडी कुठे ठेवले का त्या दिवशी पात्र?
हम्म. ए कल्ला नको करू. अरे तर मित्रांनो, आत्ताच माझं जेवण झालं आणि गणपती बाप्पाच्या पंक्तावर तर बरेच लोक आत्ता जेवण करून गेले आणि काही लोक यायचे आहे, बस ते झाले ते मग निपटलं एकदा होतं. आणि उद्या आपला गणपती शिरवाचा आहे, कारण पाचच दिवसाचा गणपती बसते आमच्या इथं. पहिले दीड दिवसाचा होता, मग अडीच दिवसाचा केला, आता पाच दिवसाचा. उद्या गणपती बाप्पा आपल्या इथून निवृत्ती घेऊन आणि शिरणार आहे मस्त. आपल्या इच्छा समोरच्या विहिरीतच शिरणार आहे, पण त्यानं आता निकाल धाकधूक करून ठेवली. पण आपली वाली परंपरा आहे, आपला गणपती विहिरीतच जाते, म्हणून तिथं जरासं सरकळ सुरकळ करावं लागते, मग गणपती बाप्पा शिरवा लागते. तर मित्रांनो, अशा प्रकारे कार्यक्रम आटपलेला आहे आणि आपला व्हिडिओ सुद्धा इथंच एंड करू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. जास्त व्हिडिओ काही मोठा नव्हता, एकदम शॉर्टकटमध्ये उरकला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.